नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, मार्गशीर्ष महिना आला की श्री दत्तप्रभूंच्या भक्तांना श्री गुरुचरित्र सप्ताहाचे वेध लागतात. श्री दत्तप्रभू आणि श्री गुरुचरित्र ग्रंथ हा चिरंजीवी आहे. श्री दत्तप्रभूंचे वैशिष्ट्य म्हणजे श्री दत्तांना काळाचा स्पर्श नाही. भगवान श्रीधर स्वामी म्हणतात, अवतार उदंड होती, सवेची मागोती विलया जाती, तैसी नोहे दत्तमूर्ती, नाशकल्पांती असेना. श्री दत्तप्रभू भक्तांच्या एका हाकेसरशी केव्हाही, कुठेही, कधीही, कोणत्याही रूपात प्रकट होतात आणि त्यांच्या संकटांचे निवारण करतात. एखादी व्यक्ती आयुष्यामधल्या आणीबाणीच्या क्षणी अकस्मात धावून येते तेव्हा व्यवहारात तिला साक्षात दत्त म्हणून उभे राहिलात असे म्हणतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. श्री दत्तात्रेय हे पूर्णावतार आहेत. श्री दत्तप्रभू हे मानवी अवतार नाहीत. त्यांना मानवी देह नाही, म्हणून मानवी देहाच्या कुठल्याही मर्यादा त्यांना नाहीत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच उत्पत्ती, स्थिती आणि लय अशी एकत्र शक्ती श्री दत्तांमध्ये सामावली आहे. दत्तप्रभूंजवळ सर्व धर्म समभाव आहे. संत एकनाथ महाराजांना त्यांनी फकीर वेशात दर्शन दिले. समर्थ रामदास स्वामींच्या चरित्रातही श्री दत्तात्रयांनी त्यांना मलंग वेशात दर्शन दिल्याची कथा आहे. प्रत्येक देवतेची पूजा सामग्री, नैवेद्य हे वेगवेगळे असतात, परंतु श्री दत्तप्रभूंचे मात्र तसे नाही. दत्तप्रभूंना बिल्वपत्र, तुळस, पांढरी लाल फुले, दुर्वा हे सर्व चालते. श्री दत्तप्रभूंजवळ रुद्रपठण करतात आणि विष्णू सहस्त्रनामही म्हणतात. श्री दत्त या देवतेचा वास प्रत्येक मानवी शरीरात आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय या घडामोडी सतत देहात घडत असतात. जुन्या पेशींचा लय होतो, नव्या पेशी तयार होतात, सप्तधातूंची निर्मिती होते. देह हा सात विकारांनी बांधलेला आहे. शेवटी त्याचा क्षय आहे आणि त्यानंतर पुन्हा देहनिर्मिती आहे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी श्री दत्तप्रभूंना विनवताना वारंवार करुणाघन या विशेषणाने संबोधतात. जय करुणाघन, करुणाघन दत्ता असे ते करुणा त्रिपदी रचनेत म्हणतात. उदारतेमध्ये घनाची तुलना कशाचीच होत नाही. घनाच्या निस्वार्थ उदारतेमुळे जीवसृष्टी अस्तित्वात आहे. श्री दत्तप्रभू हे करुणाघन आहेत, म्हणजेच त्यांची करुणा अपार आणि उदार आहे. करुणा याचा अर्थ निरपेक्ष ओलावा, आपुलकी असणारे प्रेम असा आहे. श्री दत्तप्रभू जीवाचा स्वभाव, कर्म, प्रारब्ध हे न बघता भक्तांवर करुणावृष्टी करतात.
परमपूज्य टेंबेस्वामी करुणा त्रिपदीमध्ये म्हणतात, सहकुटुंब सहपरिवार दास आम्ही हे घरदार, तव पदी अर्पू असार संसाराहित हा भार. श्री दत्तप्रभूंना एकट्या भक्तापेक्षा समूह भक्ती आवडते. संपूर्ण कुटुंब आणि परिवार जेव्हा दत्तभक्तीमध्ये तल्लीन होतात तेव्हा श्री दत्तप्रभू कृपेचा वर्षाव करतात. श्री दत्तप्रभूंची वैशिष्ट्ये सांगताना जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, काखे झोळी पुढे श्वान. भिक्षा हे दत्त संप्रदायाचे प्रधान सूत्र आहे. दुपारी बारा वाजता श्री दत्तप्रभूंची कोल्हापूरला भिक्षेसाठी श्री अंबाबाईच्या देवळात फेरी असते. दत्त याचा दुसरा अर्थ दान असा आहे. श्री दत्तांनी स्वतःलाच दान केले आहे. दानाचे वैशिष्ट्य म्हणजे दानाचे नेहमी संक्रमण होते. श्री रामकृष्ण परमहंस यांच्या पत्नी श्री शारदा माता यांच्या चरित्रात एक गोष्ट आहे. शारदा मातांकडे रोज एक बारा तेरा वर्षाची मुलगी भुकेच्या वेळी दारी येत असे. त्या तिला जेवू घालत. तिचा आवाज गोड होता म्हणून शारदा माता तिला देवाचे भजन म्हणायला सांगत. एक दिवस तिला कुणीतरी भिक्षेत छानसा पेरू दिला. रोज जेवू घालणाऱ्या शारदा मातांना तिने तो पेरू मोठ्या आनंदाने अर्पण केला. माताजी भक्तांना म्हणाल्या, बघा दानाचा संस्कार कसा रुजला तो. रोज मागणाऱ्या मुलीला आज काहीतरी द्यावेसे वाटले. श्री दत्तात्रयांची झोळी ज्ञान आणि वैराग्य यांनी भरलेली आहे. भक्तांना आनंद आणि प्रसन्नतेने आलेली विरक्ती त्यांना प्रिय आहे. आज घडीला कोणत्याही दत्त देवस्थानात जा, तिथे श्वान हे असतातच. मग ते अक्कलकोट असो, गाणगापूर असो किंवा दहा हजार पायऱ्या असणारे गिरनार किंवा कुरवपूर. शांतता पाळून विहरणारे कुत्रे आजूबाजूला भक्तांच्या आसपास आढळतात. कुत्र्यांजवळ गंधशक्ती व श्रवणशक्ती असते. त्यांचे माणसांशी हृदयाचे नाते असते. म्हणूनच गुन्ह्याच्या शोधासाठी पोलीस श्वानांची मदत घेतात. शेपटी हलवून प्रेम व्यक्त करणारे श्वान हे दत्तप्रभूंना आवडतात. श्री दत्तप्रभूंजवळ गाय आहे. गायीजवळ थोडी मानवी भावना आहे असे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. गायीला आपल्या मालकाचे मन कळते. दत्त संप्रदायात भ्रमर कीटक न्याय प्रसिद्ध आहे. आपल्या चोवीस गुरूंमध्ये भ्रमराला दत्तगुरूंनी गुरु केले. भ्रमर एक साधारण कीटक उचलून आणतो. तो पळून जाऊ नये म्हणून त्याला दंश करून बेशुद्ध करतो. नंतर मातीच्या घरात त्याला बंदिस्त करून त्याभोवती गुणगुण करतो. भ्रमराचा दंश एवढा भयंकर असतो की कीटक त्याचे सतत ध्यान करतो. ध्यानामुळे एका साधारण कीटकाचे भ्रमरामध्ये रूपांतर होते. त्याचप्रमाणे सद्गुरूंचे सतत ध्यान केल्याने एका सामान्य साधकाचे उच्च कोटीमध्ये रूपांतर होते.
आपणासारखे करीती तत्काळ, नाही काळवेळ तया लागी, असे संत तुकाराम महाराज सद्गुरूबद्दल म्हणतात. सद्गुरू सामान्य भक्ताचा जीवभाव मिटवून त्याला ब्रह्मभावाची प्राप्ती करून देतात. आपला ज्ञानवंश सद्गुरू अशा रीतीने पुढे नेतात. श्री दत्त महात्म्य या ग्रंथात विष्णुदत्त शर्मा यांची एक कथा आहे. माहूर येथे राहणारे विष्णुदत्त हे पवित्र आणि कर्मशूर गृहस्थ होते. त्यांची पत्नी सुशीला ही सात्विक होती. ते दोघे नित्य धर्माचरण करत, वैश्वदेव करून पिंपळ वृक्षाखाली भूतबळी देत. ते उभयंता दत्त उपासक होते. एक दिवस अचानक त्या पिंपळ वृक्षाखाली ब्रह्मराक्षस प्रकटला. त्याला बघून विष्णुदत्ताला भय वाटले. तेव्हा तो राक्षस म्हणाला, घाबरू नकोस, तुझ्या घरचे अन्न सेवन करून मी संतुष्ट झालो आहे. तुला वरदान देण्यासाठी प्रकट झालो आहे. तुझी काय इच्छा आहे? यावर विष्णुदत्तांनी पत्नीच्या सांगण्यावरून श्री दत्त दर्शन मागितले. ती म्हणाली, प्राणेश्वरा, मागू नका नश्वरा, श्री दत्ताची भेटी करा, ऐशावरा मागावे. श्री दत्तांचे दर्शन विष्णुदत्त व त्यांच्या पत्नीस झाले. श्री दत्तप्रभूंनी दोघांवर संतुष्ट होऊन विष्णुदत्ताला परोपकार्थ विद्या दिल्या. त्यांचा सदुपयोग करून विष्णुदत्त पत्नीसह मोक्षाला गेले. श्री दत्तप्रभूंना निस्वार्थ सेवा, त्याग आणि परोपकार हे गुण आवडतात. या गुणांची जोपासना करणाऱ्या भक्तांवर ते अलोट कृपा करतात. शेवटी इतकंच सांगावंसं वाटतं की श्री दत्तप्रभूंची भक्ती म्हणजे साधेपणा आणि चांगुलपणा. दत्तप्रभू नेहमी आपल्यासोबत असतात आणि योग्य वेळी आपल्याला आधार देतात. दत्तप्रभूंचं महत्त्व असं आहे की ते आपल्या जीवनात मार्गदर्शकासारखे उभे राहतात. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण प्रामाणिकपणे, शांतपणे आणि सद्भावनेने वागलो तर त्यांची कृपा आपोआप लाभते. आपल्या घरात, कुटुंबात आणि मनात सुखशांती नांदो हीच दत्तप्रभूंचरणी प्रार्थना. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक नक्की करा. तुमच्या मित्रपरिवारातील दत्तभक्तांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. या विषयावर तुमचे अनुभव किंवा विचार असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच आणखी सुंदर आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओ चुकू नयेत म्हणून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.